नमस्कार सगळ्यांना, मी आहे डॉक्टर संचाली. माझ्या यूट्यूब चॅनलवर खूप दिवसांनी तुमचं खूप सारं स्वागत आहे. खूप काही झालं होतं मध्यंतरी, त्यामुळे vlog नाही करू शकली, सॉरी. बट आज थोडंसं काहीतरी स्पेशल आहे. एका माझ्या मैत्रिणीचं खूप छान आनंदाचा दिवस आहे. सो मी म्हटलं आजपासून थोडीशी सुरुवात करावं. खूप काही विचार केला होता पहिले की कंटिन्यू राहायचं काहीही झालं तरी, पण असं काहीतरी आयुष्यात घडून जातं की काही मूडच नाही होत की आपण ती गोष्ट करावी म्हणून म्हणून माझ्याने काही तेवढी इच्छा नाही झाली. पण ह्यानंतर मी नक्कीच कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करेल. सो तुम्ही जर माझ्या पहिलेपासूनच सबस्क्रायबर आहात तर welcome back to my channel. So चला आता मी फंक्शनला निघते, त्यानंतर आल्यानंतर आपण थोडं गप्पा मारूत.
त्यानंतर आम्ही हॉलमध्ये पोहोचलो आणि हॉलमध्ये बघा किती सुंदर स्टेज डेकोरेशन झालेलं आहे. त्याच्या मागून लाईट होत होती म्हणून कदाचित थोडासा अंधार येतोय. आणि त्यानंतर हे रुखवतचं सामान काही तयार केलेलं होतं, खूप सुंदर होतं हे सगळं काही. त्याचा एक व्हिडिओ मी घेतलेला आहे. खूपच छान काही काही तयार पण केलेलं होतं तिथे. तर मी म्हटलं याचा व्हिडिओ तो बनता आहे. त्यानंतर ते दोघं आले, स्टेजवर बसले. आम्ही तिला हे पूर्ण एक सवासणीचं जे गिफ्ट असतं ते गिफ्ट दिलं होतं. आणि नंतर छान अगदी जेवण होतं, जेवण केलं. त्यानंतर दोघांनी छान केक कटिंग केली, एकमेकाला भरवलं आणि त्यानंतर खूप सारे फोटो काढले.
सो फायनली आम्ही आलो. खूप छान प्रोग्राम झाला आणि खूप शुभेच्छा मैत्रिणीला आमच्या. त्यानंतर त्यांनी खूप छान एक छोटंसं गिफ्ट दिलं ॲक्च्युली, आणि हे आहे ते गिफ्ट. आणि त्या गिफ्टमध्ये ॲक्च्युली खूप छान प्रोग्राम झाला, फोटोज खूप सारे काढले, तुम्ही बघितले असतील. तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि नंतर मग थोडा आराम केला आणि नंतर सगळी गडबड सुरू झाली, त्यामुळे माझं काही एंडिंग घेणं राहून गेलं. आणि खूप सुंदर असं म्हणजे एक त्यांनी ओटीचं सामान, ब्लाऊज पीस वगैरे ते तर सगळं दिलंच होतं. जाताना अगदी गजरे तर एवढे छान होते, त्याचा सुगंध पूर्ण हॉलमध्ये येत होता. आणि सुंदर असं एक दिवा दिलेला आहे त्यांनी रिटर्न गिफ्ट म्हणून. हे मला खूप आवडलं ॲक्च्युली. खूप सुंदर कल्पना आहे आणि खूप सुंदर दिवा आहे. I hope तुम्हाला आवडत असेल. माझी थोडी स्किल कमी झाली आहे, एडिटिंगची पण माहीत नाही किती आहे आणि ब्लॉगिंगची पण. I hope हळूहळू थोडी थोडी सुधारण्याचा प्रयत्न करेल. ब्लॉगिंग आत्तापर्यंत केली नाही कारण काहीतरी असे प्रॉब्लेम्स येतात. माझ्या क्लोज फ्रेंड्स अँड फॅमिलीला माहिती आहे काय झालं होतं ते. बाकी दुसऱ्यांची पण पर्सनल लाईफ त्याला अटॅच राहते, तर मी काही जास्त शेअर नाही करू शकत सोशल मीडियावर. पण इच्छा होत नव्हती, पण सगळ्यांनी खूप असं म्हटलं की तू तुला फ्रेश वाटावं म्हणून तू जास्तीत जास्त प्रयत्न कर. आणि त्यामुळे मी थोडंसं एक मूव ऑन करण्यासाठी मी हा प्रयत्न करते की मी ब्लॉगिंग सुरू करू. स्पेशली माझी एक पुण्याची मावशी आहे, त्यांची नात खूप आठवण करत होती असं मला मावशीने म्हटलंय. सो सगळ्यांसाठीच फ्रेंड्स अँड फॅमिलीनी म्हटलं की थोडीशी स्टार्ट करायला काही हरकत नाही, तू करतेस पण छान, तुझा पण थोडा मूड फ्रेश होईल. तर I hope continue राहण्याचा प्रयत्न करेल. किती कंटिन्यू राहील सांगता येत नाही मागच्या वेळेसारखं, पण तुम्ही जर थोडं माझा प्रोत्साहन वाढवला कमेंट करून, जेवढे मला मेसेजेस आले होते की तू छान करतेस, कंटिन्यू कर, व्लॉगिंग का बंद केलेस, तेवढे जर प्लीज लाईक कमेंट आले तर मला खूप छान वाटेल. मी पुन्हा जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करेल. शॉर्ट्स मे बी जास्त येतील, सो चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय बाय, टेक केअर.